नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीचा नाष्टा बनवणार आहोत, तेही पोह्यापासून. तर सारखे सारखे पोहे खाऊन कंटाळून जातो आणि घरचेही कंटाळतात, तर पोह्यापासूनच अगदी वेगळा पदार्थ आज आणि चविष्ट असा बनवणार आहोत. तर इथे पोहे घेतलेले आहेत, मी दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. जे आपण पोहे बनवतो ना ते जाडे पोहे आहेत, ते पोहे मी इथे घेतलेले आहेत दोन वाटी. तुम्हाला किती बनवायचे त्या क्वांटिटीनुसार पोहे घेऊ शकता. तर इथे दोन वाटी पोहे मी अगोदर स्वच्छ धुवून घेणार आहे, निवडून घेतलेत छान. आता धुवून घेऊयात, कारण पोह्याला पावडर असतं आणि छान असं घासून त्याला त्याच्यातलं जे पावडर आहे ते खराब आहे ते पूर्ण आपल्याला दोन ते तीन वेळेस छान पोहे धुवून पूर्ण काढून टाकायचं आहे. तर दोन ते तीन वेळेस मी पोहे धुवून घेतलेले आहेत. पाहू शकताय पूर्ण पावडर सगळं निघून गेलेलं आहे आणि पाहू शकता एकदम क्लीन असे पोहे झालेले आहेत. आता ह्या पोह्याला पाच मिनटं पाण्यातच राहू द्यायचे. तिकडे पोहे छान भिजते तोपर्यंत भाज्या पाहूयात. तर इथे एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, दोन कांदे अशा प्रकारे कापून घेतलेत, कोथिंबीर, गाजर खिसून घेतला आहे आणि अर्धी शिमला मिरची अशा प्रकारे मी कापून घेतलेली आहे. तुम्हाला अजून भाज्या ॲड करायच्या असतील तर करू शकता, बीट ॲड करू शकता, कोणत्या पालेभाज्या आवडत असतील तर त्याही ॲड करू शकता, पण मी इथे एवढ्याच घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरची पण टाकू शकता, पण लहान मुलं आहेत म्हणून मिरची टाकणार नाही, मी लाल तिखट टाकणार आहे. तर इथे पोह्यातलं मी पूर्ण आता पाच मिनिटानंतर पाणी काढून घेतलेलं आहे. पोह्यामधलं पाणी आपल्याला असंच काढून घ्यायचं आहे, चाळणीने वगैरे गाळून किंवा हाताने पिळून अशा प्रकारे नाही काढायचं, फक्त पोह्यातलं पाणी काढून असं साईडला काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता मी इथे टाकणार आहे भाज्या. तर कोथिंबीर, एक कांदा मी अशा प्रकारे कापून घेतल्यानंतर कांदा टाकणार आहे. त्याच्यानंतर जे काही भाज्या अशा प्रकारे मी कापून घेतलेल्या आहेत बारीक बारीक, त्या सगळ्या भाज्या मी इथे आता टाकून घेणार आहे पोह्यांमध्ये. तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता, जर तुमचे मुलं जर भाज्या खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता. तुम्ही बीटही ॲड करू शकता, बीटाने चव खूप जास्त वाढते आणि आपल्या शरीरासाठी बीट खूप चांगलं असतं, तर नक्की बीट असेल तर टाका. आता सगळ्या भाज्या मी इथे आता टाकून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला दुसरं काही जास्त सामान लागत नाही. ह्याच्यातल्या एक दोन भाज्या कमी जास्त असतील तर तरी चालेल. तरी त्या आता सगळ्या भाज्या मी आता अशा प्रकारे टाकून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर टाकायचा आपल्याला एक चमचा, मी इथे एक मोठा चमचा घे बेसन पीठ घेणार आहे. हे बेसन पीठ आहे ते एक चमचा टाकलेला आहे मी. त्याच्यानंतर आता तांदळाचं पीठ टाकणार आहे. तर तांदळाचे मोठे दोन चमचे अशा प्रकारे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. राशनच्या तांदळाचंच पीठ आहे हे.
आता आपल्याला दुसरं काहीही टाकायचं नाही आहे. या दोन फक्त साहित्यामधून मस्त असे आपल्याला रेसिपी बनवून घ्यायची आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकले, तुम्ही मिरची टाकलं तरी चालेल, माझे मुलं खाणारे आहेत, मी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट टाकलेलं आहे. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. पाहू शकता असं चोळून चोळून छान आपल्याला ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. लागलंच तर तुम्ही अशा प्रकारे पाणी ॲड करू शकता, वरून थोडं थोडं पाणी टाकायचं आणि अशा प्रकारे छान पिठाचा गोळा बनवून मळून घ्यायचा अशा प्रकारे. आता छान मळून घेते मी दाबून दाबून त्याला, आणि लागलंच तर तुम्ही अजून पाणी एक्स्ट्रा टाकू शकता. तर एवढं असं प्रकारे बनवून घेतलेलं आहे मी, जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही, अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता गॅसवर इथे एक तवा ठेवलेला आहे, जो चपातीचा तवा आहे तो ठेवलेला आहे. तुम्ही डोशाचा वगैरे तवा असेल किंवा कढई वगैरे असेल तर तेही ठेवून घेऊ शकता. तव्याला इथे मी तेल लावून घेतलेलं आहे चिटकू नये म्हणून. आता आपल्याला थोडासा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे पोह्याचा आणि अशा प्रकारे थापायचा आहे. तर लगेच मी तव्यावरच थापून घेते, तुम्ही एका कागदावर वगैरे थापून घेतलात किंवा ताटावर वगैरे थापून घेऊन टाकलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे तव्यावर थापून घेतलेला आहे मी. आता अगोदर छान त्याला खालून भाजून घ्या, लगेच पलटाय जाऊ नका, नाहीतर मग ल तुटतं, म्हणून थोडं गॅस स्लो ठेवा आणि छान त्याला खालून भाजू द्या खरपूस असं, आणि त्याच्यानंतरच पलटवून घ्या. तर अशा प्रकारे आता पलटवून घेते मी. पहिलं आहे ते थोडंसं चिकटल्यासारखं होतं, नंतर काही चिटकत नाहीत. तर पाहू शकताय अलटून पलटून दोन्ही साईडने आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर किती छान असं पोह्याचे कटलेट म्हणा किंवा पोह्याचा एकदम छान असा नाष्टा रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही सगळेही बनवून घेऊ शकता. तर मी इथे फक्त एक बनवलेला आहे. आता बाकीचे जे आहेत ते माझ्या मुलांना आप्पे खायचे होते म्हणून मी आता इथे आप्पे बनवणार आहे. तर इथे आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी अगदी थोडं थोडं तेल टाकून घेते आणि आपल्याला आता अशा प्रकारे गोळा बनवून घ्यायचा आहे त्याच पिठाचा, आणि प्रत्येक एका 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 ह्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे ठेवत राहायचं आहे. अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. प्रत्येक बाउलमध्ये अशा प्रकारे एक मी गोळा ठेवून घेते.
बनवायचा आणि अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सगळे मी अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत आणि आतमध्ये ठेवलेले आहेत. तर एवढे झालेले आहेत, दोनमध्ये काय राहिलेलं नव्हतं पीठ, मी एकदा बनवून घेतला होता. तर आता दोन मिनटं झाकून ठेवूया. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि दोन मिनटानंतर आता उघडून पाहूयात. तर खालून छान भाजल्या गेलेले आहेत. आता त्याला सगळ्या साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अलटून पलटून दोन तीन वेळेस आपल्याला अशा प्रकारे आता छान पलटवायचे आहेत आणि दोन ते तीन वेळेस छान याला भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय लगेच असं पलटल्या जातात आणि एकदम असे क्रिस्पी असे झालेले आहेत खालून. आता सगळे पलटवून घेतलेत. आता झाकण ठेवते. अजून दोन ते तीन मिनिटानंतर याला उघडायचं आहे आणि अजून दुसऱ्या साईडने पलटवायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे जे रा राहिलेली साईज आहे त्या साईडने पण आपल्याला अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. सगळीकडून भाजून घ्यायचे आहेत. जास्त तेल लागत नाही किंवा ऑइली जास्त होत नाहीत, एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम लागतात. तर आता मस्त हे मी तिसऱ्या साईडने पण पलटवून घेतलेले आहे. आता झाकण ठेवते, अजून दोन मिनटं ह्याला छान भाजून घेऊयात. आता दोन मिनटानंतर उघडूयात. तर सगळ्या साईडनं जे आहे मी भाजून घेतलेले आहेत आणि आपले हे पोह्याचे आप्पे जे आहेत ते रेडी झालेले आहेत. अगदी काही वेळातच हे आप्पे इतके चविष्ट असे रेडी झालेले आहेत. तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता किंवा तुम्हाला बाहेर कुठे जायचं असेल तर तुम्ही हे सोबत घेऊन जाऊ शकता. इतके टेस्टी झाले होते. कोणत्याही चटणीसोबत किंवा कॅचअपसोबत जरी सर्व केलं तर इतकं चवीला अप्रतिम लागत होते. नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना जर पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर अशाच प्रकारे नवीन काहीतरी रेसिपी तुम्ही बनवून द्या, चवीला अप्रतिम लागतात. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.